की महाराष्ट्राचं लाडकं कुलदैवत भगवान खंडेराव आहेत. अनेक दैनंदिन कामांना त्यांचा आशीर्वादाची आपणाला जरूर आहे. दरम्यान आज आपण अनेक समस्या त्या संदर्भात विचारलेल्या आहेत. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, मुलामुलींच्या विवाहाचा प्रश्न आहे, लग्नासाठी खंडेरावांचा आशीर्वाद शिक्षणासाठी, नोकरीसाठी, आरोग्यासाठी अपेक्षित आहे. म्हणून त्यांची सेवा आपल्या घरी होणं आवश्यक आहे की आपण प्रतिरविवारी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पठण करावं, वाचन करावं. बऱ्याच वेळा कुटुंबामध्ये एकमत नसतं. बाप घरात असेल तर बेटा बाहेर जातो, बाप बेट्यांचा सुद्धा संवाद नसतो. अशा वेळी आपण मनाला आवर घालून समजून घ्यावं की खंडोबाचं ऋण आपल्या कुळाकडून बाकी आहे. म्हणून वर्षातून एकदा तरी मूळ ठिकाणी जाऊन खंडोबाला आवडणारी सेवा आपण रुजू करावी. तर खंडोबाला काय आवडतं? एक धोतरपान, एक उपरणं, सव्वा पाव हळद, दरम्यान मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण आणि पारायण पूर्ण झाल्यावर त्यांना पूर्णावरणाचा नैवेद्य वर्षातून एकदा. या गोष्टी आपल्याला माफक स्वरूपात करण्याला एक नामी संधी या कार्यातून कुलधर्म नावानं मिळालेली आहे. म्हणून त्यात कुलधर्मही होतात, समस्या निवारण होतात, अडलेली कामं मार्गी लागतात. हे खंडोबाच्या सेवेचं वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्रात बारा कोटी लोकांना अजून बऱ्याच जणांना खंडोबा माहीत नाही. म्हणून आपला खंडोबा कुठला आहे? खंडोबाची चौदा ठाणं आहेत, त्यापैकी प्रमुख जेजुरी आहे, पाली आहे, निमगाव आहे, अशी सुमारे चौदा ठिकाणं आहेत. पैकी आपलं कुठलं ठिकाणचं आहे हे आपण जुन्या लोकांना विचारून घ्या. तीच अवस्था कुलस्वामिनी तथा देवीची आहे. अनेक कुळांना देवी माहीत नाही.
त्यांनी आपल्या क्षात्रधर्मात आपल्या कुळाची खात्री करून घ्यावी. इथे आमच्या प्रतिनिधींकडे क्षात्रधर्म नावाचा ग्रंथ आहे, त्यामध्ये महाराष्ट्र रहिवासींची देवी गोत्र खंडोबा कोणता आहे याचा त्यात समावेश आहे. म्हणून आपण ती पानं चाळून त्या कुळाच्या रकान्यात असलेलं गोत्र, देवी, खंडोबा हे आपण पुढील पिढ्यांना सांगायला संकोच करू नये. आणि त्या दृष्टीनं आपण आपले कुलधर्म आणि कुलाचार तथा भारतीय संस्कृती पुढील पिढ्यांपर्यंत ती पोचवण्याला या ग्रंथांनी नामी संधी दिलेली आहे. खरं तर ग्रंथ वाचले तर संत समजतात, संत समजले की भगवंताकडे जाता येतं. म्हणून ग्रंथ, संत आणि भगवंत ही एक जीवनाची महत्त्वाची वाटचाल आहे आणि त्या दृष्टीनं आपणाला निश्चितपणे याचा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही.